माझ्या पप्पा रमजान मुलाने ते सकाळी 7 वाजता आले ते पिंटू झिरपे काय आहे ते झिरपे.
कशाला आलते?
ते सकाळी आले, त्यांना कामाला चल म्हणून मोटर काढा म्हणून.
हां.
मग ते पप्पा नको नको म्हणत होते, काम आहे म्हणत होते घरी.
हां.
मग दुपारी 1:30 वाजता काय 1 वाजता काय तर आले.
हां.
परत नको नको म्हणत बी जेवत होतो पप्पा, चढला का चढला का म्हणून आणलं त्यांना. आणलं आणि परत इथं नळावर त्यांना वाट म्हणलं अगोदर तू तुझी गाडी घेऊन ये.
हं.
तू तुझी गाडी घेऊन ये. मग ती पप्पा आला अगोदर इथं. इथं काय झालं ती काय माहीत नाही, पण परत ती झिरपे आला घरी चुलत्याला आणायला, म्हणला लागा असं असं झालं काय गव्हण.
काय झालं म्हणले काय?
कुठं कपडे ती ती वर जायचे, रमजानच गव्हण आहे.
कुठं कपडे होती म्हणजे?
वर गाडीवर हा.
कॅनलवर. हां.
गाडी ती तिथं होती.
हं.
गव्हण आहे म्हणले.
तुम्ही काय केलं परत?
ह्यांना काय ती पोलीस स्टेशनला घेऊन गेलो वाटतं काय.
हं.
अंगठा काय केले केल्याशिवाय काय गवत नाही म्हणले.
हां. पोलीस काय म्हणले तुम्हाला?
हं?
काय म्हणले पोलीस तुम्हाला?
पोलीस म्हणलं ही करायला लागते सर.
पंचनामा.
पंचनामा करायला लागते, कळवायला लागते म्हणलं.
हां हां.
आणि कळवलं.
बर.
हा. परत माझ्याकडे आलं, मी दार धरत होतो.
हं. कोण आलं तुमच्यापाशी?
पिंटू झिरपेन त्याच पोरग.
काय म्हणले त्यांनी?
चल लागा रमजान नाही गाडी आहे नुसती. गाडी आहे कॅनेलवर आणि रमजान नाही हाका मारतोय कुठं नाहीच म्हणतो.
हं.
मग इथं आलो तर मी बघितलं तर तिथं जाऊन गाडीपाशी कापड चपल्या ठेवलेले, बनेल काढलेला आणि रमजान हाका मारतोय मारतोय काय गावला नाही.
हा. हं.
परत मग आम्ही पोलीस स्टेशनला गेलो.
कपडे ही वरतीच होती का कॅनलवर?
वरतीच होती कॅनेलला.
हां हां.
कपडे वरतीच होते.
हं, बर.
हा. कपडे
तुम्ही बघितला कॅनलमध्ये उतरून?
हा?
लगेच कॅनलमध्ये उतरून बघितला तुम्ही?
लगेच कुठलं परत वाटून
वाढून बघितला.
मोटर चालू.
बरं.
लाईटी चालू.
लाईटी चालू होत्या.
आम्ही उतरलो.
मग काय काय वाटतंय तुम्हाला, काय झालं असेल?
हा?
काय झालं असेल वाटतंय तुम्हाला?
करंट बसला असेल आणि या बापल्याकाची दोघाला माहित आहे.
कोणाला?
ते सांगतो, पिंटू झिरपेन त्या पोराला माहित आहे.
हां हां.
त्याने सांगितलं नाही, ती बोलला की माझ्याकडे आली ती.
पळत.
हं.
पळत आली आणि चल चल आणि गाडी हा पाईप निसटलो तर मोटर बसणं खाल्लं.
त्याची मोटर जोडायची अजून आहे की जोडली नाही. मोटर जोडली. वायर कट आहे.
हा.
मोटर जोडली नाही.
हा.
ती खाली गेला, ती गायबच झाला ना.
हा, माझ्याकडे आले ते चल लागा रमजा नाही म्हणला गाडी जाई नसते चल.
बाकी ते ध्यान दिलं नाही, पळून आले.
आणि परत सनाटा.
त्यांना माहित असून तुम्हाला सांगितलं ना, तुम्हाला असं वाटतंय काय?
हा. तसं वाटतंय आम्हाला.
मग काय?
हे चिटकून गेलं खाली, ती माझ्याकडे आली.
सांगितलं नाही म्हणजे त्यानं
हम्म.
रमजान नाही लागा नुसती गाडी जाईल चल आणि माझी मोटर लागा काढायची म्हणजे. आणि मग इथं आलो तर मी बघितलं तर कापड ती आहे, ती चपली आहे त्या.
गाडी आहे.
गाडी आहे. रमजान नाही मी बघितलं सगळं हाका मारल्या चौकट नाहीच.
मोबाईल आहे.
कधी सापडले आता हे?
हा.
हे कधी सापडले परत?
आताच सापडले.
1:30 वाजता.
1:30 वाजता.
1:30 वाजता.
हा.